मी काय म्हणून राहिली, आपल्या वावरातनी आंब्याचे झाड आहेत, तर त्या आंब्याच्या झाडाला लय आंबे आलेले आहे म्हटलं, तर वानेराला धुमाकूळ मचू राहिले आपल्या वावरातनी. तर तुम्हाला म्हटलं होतं एखादा राखण्या ठेवून घेसान म्हणून वावरातनी, तर काय झालं त्याचं पाहिला का तुम्ही ना एखादा राखण्या? तुम्हाला सांगू राहिली मी, लवकर पहा म्हटलं राखण्या, नाही तर तुम्हालाच पाठवतो वावरातनी आंब्याचं राखण करायला.
पाहू राहिलो ना माय माझे, पाहू राहिलो ना. एक दोन जणांसंग बोललेलो मी, एखादा विश्वासाचा माणूस पाहा लागेल ना, तर भेटला की तुला सांगतो ना मी. पाहूच राहिलो मी, एक दोन जणांना सांगून ठेवलेलं आहे मी ना, पाहतो मी.
कधी पाहता बाप्पा? वानेरानं पुरा आंबा खाल्ल्यावर पाहता का?
हो ना, मला बी काळजी आहे ना, का तुलाच काळजी आहे फक्त? मलाही काळजी आहे.
हो मोठे आले काळजीवाले. जर तुम्हाला काळजी असती ना तर एवढा टाइमच नसता लागला, आतापर्यंत राखण्या पाहिलाही असता तुम्ही ना. आता दीपकच्या लग्नाची घाई चालू होईन, मग त्या घाईत नाही कुठं होईन पाहिनं, म्हणून म्हटलं लवकर पाहून घ्या. आता पाहुणे रावणे चालू होतीन आपल्या घरी लग्नासाठी, आणि म्हणून म्हटलं लवकर राखण्या इकण्या पाहून घ्या बा. आणि तेही कांद्याला पाणी गिनी बी द्यायला पाहिजे ना एखादा माणूस, तर ठेवून घ्या म्हटलं वावरातनी. आता आपलं काही वावरातनी जाणं नाही होईन काही दिवस, आता घरीच लग्न आहे बाप्पा, घरचं लग्न आहे, तर आता कायचं जाणं होईन वावरातनी, म्हणून म्हटलं एखादा माणूस पाहून घ्या.
हो हो, पाहू राहिलो मी, मी त्याच फिराकमध्ये आहो, एखादा चांगला माणूस भेटला पाहिजे म्हणून.
बरं बाप्पा, तुमच्या मनात जसं ते तसं करा.
मी ना काय म्हटलं, आठवण आहे का तुले, आज मोठी बाई येणार आहे ना?
अरे हो, तुमची बहीण येणार आहे नाही? हो ना, हाय आठवण आहे मला, तुमची बहीण येणार आहे म्हणून हाय आठवण.
पाहिशीन बाप्पा, ते बाईला खतरनाक आहे बरं.
हो बाप्पा, तुमची बहीण तर लय खतरनाक आहे, माहीत आहे मला.
मोठ्या बाईला आणायला पाठवायला पाहिजे होतं कोणाला मोठ्या स्टँडवर.
हो हो, दीपक जाणार आहे ना आणायला. दीपकनं मला सांगितलं होतं सकाळीच की मी आत्याला घेऊन येईन म्हणून.
दीपक जाणार आहे का मग मोठ्या बाईला आणायला?
हो हो, टेन्शन नका घेऊ तुम्ही, तुमच्या बहिणीला बरोबर आणते मा पोरगा घरी. तुमची बहीण का हरपणारी आहे बाप्पा? चार पाच लोकांना हरपणारी आहे तुमची बहीण.
काही बोलतं का हो? जे तोंडात नाही आलं ते बोलत राहतं.
माहीत नाही का तुम्हाला? जत्रेतनी गेली होती तुमची बहीण तर चार पाच बायासोबत, अं, स्वतः चालली आली घरी आणि तिथं बाया तिला ढुंढत बसल्या त्या जत्रेतनी, आणि त्याच बाया हरपून गेल्या बाप्पा, आणि हे बाई बरोबर येऊन गेली घरी.
अं ते जुनी गोष्ट आहे, ते एवढ्या वर्षाची गोष्ट घेऊन बसली का तू?
हो माहीत आहे मला, लय जुनी गोष्ट आहे, पण माणसाचा स्वभाव कधी बदलत नसते.
जाऊ दे बरं, इकडल्या तिकडल्या गोष्टी नको करू माझ्यासोबत, कामाच्या गोष्टी करत जा.
हो ना, माय बोललेलंच वृत्ते मला माहीत आहे मला, मी खरी बोलतो म्हणून वृत्ते बाप्पा सरायले माय बोललेलं.
आई, आत्याला आणलं ना मी ना, आत्या आल्या.
ऐ माय, आल्या का बाई तुम्ही? या या या, बसा ना बाई, बसा, या या. हो ना बाई ना, आली ना मी. माय तो पोरगा काय जोरानं गाडी चालवते बाई रस्त्यानं, हा उशी करामानं गाडी नाही चालवतो हो. काय निरा भिंग दामट्टे निरा गाडी. माय मला असा भेव लागत होता की मागच्या मागूनच सोडून जातो का काय मी, एवढी जोरानं गाडी चालवते बाई ना आता पोरगा. सांग ना थोडं आरामानं गाडी चालवत जाय म्हणून. हो ना बाई, मी ना शंभर खेप सांगितलं याले की दीपक थोडं आरामानं गाडी चालवत जाय रे, थोडं आरामानं गाडी चालवत जाय, पण कायचं ऐकते पोरगं, भिंग दामट्टे गाडी. याले गाडी दिली ना घेऊन, हेच गलती केली मी ना, गाडीच नव्हती द्यायला पाहिजे या पोराले.
आई जाऊ दे बरं, मला डोकं नको खाऊ बाप्पा, आता चालू मी, मला दुकानावर बी जायचं आहे डबल वापस. अं, दादा सामान आणायला गेलेला आहे दुकानातलं, पण दुकानात कोणीच नाही आहे. मी रामू काकाच्या भरोशावर दुकान सोडून आलेलो आहे. मला जायचं आहे दुकानात नाही, चल जातो मी.
हा बा बाई, असाच आहे पोरगा, ऐकतच नाही. कधी काही म्हटलं ना तर ऐकतच नाही. काही सांगितलं की मला हे काम आहे, मला ते काम आहे, बसून असं दोन गोष्टी मायच्या ऐकीन, हां मला हे काम आहे, मला ते काम आहे, थोडंसं बोलायला बसलो की बस याच्याजवळ काही ना काही कारण असतेच, म्हणून मी काही सांगत नाही. मी ना तर सोडून दिलं बाई ना याला बोलणं. आताच काय ऐकत नाही, लग्न झाल्यावर काय ऐकीन, हां काय ऐकीन हा लग्न झाल्यावर.
आई चाललो मी, चाललो, मला काम आहे.
जाय बाप्पा, जाय जाय.
अं, येतो आता मी, बसा तुम्ही, येतो मी.
हा ये बापा ये ये. उभ्या काय बाई, या ना बसा ना बसा.
हो बाई बस ना, ये ना बस बस.
हो ना बसतो ना मी बसतो. हो बाई ना पंचफुला, हे तर शंभर गोष्टीतली एक गोष्ट बोलली तू. जोपर्यंत पोराच्या डोक्यावर अक्षदा पडत नाही तोपर्यंत पोरगा आपला, मग काही खरं नाही, मग काही ऐकत नाही ते. मग सत्यभामा आली की बस तिचंच ऐकतात, आपलं तर काहीच ऐकत नाही. हो ना बाई ना, पण अं, माया सुनी चांगल्या आहे म्हटलं, दोन दोघी सुनी मा चांगल्या आहे, माया ऐकतात. हो का, ऐकतात का? आता आली ना मी, आता मला माहीतच पडते किती ऐकतात आणि किती नाही तर. माई बी सून पहिलेला ऐकत होती माया, अं, आता नाही, आता तर काही ऐकत नाही. हां मी इकून बोलतो, इकून ऐकते आणि इकून सोडून देते. मी ना म्हटलं असं करू नको तर तसं अद्र करते. हां माई सून तर काही कामाची नाही आहे ना, माई दोन सुना आहे पण काही कामाच्या नाही आहे. तरी मी ना दाबून ठेवलेलं आहे, माझ्या दोन्ही सुना दाबून ठेवलेल्या आहे. मी त्याच्या मनाचं काहीच करत नाही. हां मला विचारल्याशिवाय काही करू नाही देत मी त्याले. हो का बाई? मग नाही तर काय माय, का गोष्टीच करतो माय, चहा पाणीला विचारत नाही का? चहा पाण्याला तर विचार. माय बाई व मी तर बोलूनच गेली. सुप्रिया, ओ सुप्रिया, बाय आत्या आल्या, अं, आण चाय पाणी आण आत्याले. अं, बाई तुम्ही नाश्ता बी करसाल ना, नाश्ताही बोलवून घेऊ ना. थांब ना बाई ना, थोडी धीर तर धर, पहिले चाय पाणी तर पिऊ दे, मग पाहिजे नाश्त्याच्या बाऱ्यात. हां तुले तर उलशी अक्कल नाही आहे पंचफुला, उलशी अक्कल नाही आहे तुले. कोणी बाहेरून आलं तर पहिले पाण्याला विचारतात, चहाला विचारतात, तू म्हणतो एकदमच म्हणतो नाश्ता आणू का? नाही नाही बाई, मी ना असंच म्हटलं नाश्ता बी करसान का तर. नाही नाही, पहिले अं, पाणी पितो बाई ना मी, चहा पितो आणि मग पाहिजे नाश्त्याचं काही नाश्ता करायचं काही मन नाही आहे. त्या बसमध्ये आली बाई ना, असं डोकं गोल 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 घुमू राहिलं बसमध्ये, मला बसचा प्रवासच सहन नाही होत. हो ना बाई ना, पण एस टीचं अर्धच तिकीट आहे ना, म्हणून अं, या लागते एस टीनं, नाही तर मला तर एस टीचा प्रवासच सहन होत नाही. हो बाप्पा, आपल्याला सहन नाही होत ते. अं, हं, आपल्याला कुठेही जायचं असलं तर आपण ट्रेननंच जातो, ते एस टीच्या नांदी काही लागत नाही आणि अर्ध तिकीटच्या काही नांदा लागत नाही बाप्पा. ते मला तर सहनच नाही होत, उलट्याच चालू होतात एस टीतनी बसली तर. हो माय, तू पैशावाली आहे, तू किती पैसा खर्च करू शकतो, आमच्यासारख्याच आहे का माय तसं? ऐ माय बाई, काही बोलता का हो बाई तुम्ही? हां तुमच्याजवळ कायची कमी आहे बाप्पा पैशाची? मग पैशाची कमी नाही तर का तुझ्यासारखा पैसा उडत राहू का आम्ही? हां अर्ध तिकीट आहे तर अर्ध तिकीट नाही आहो ना बाप्पा, कायले ट्रेनच्या आणि याच्या त्याच्या भरोशावर बसा. हां हां अर्ध तिकीट आहे, आपण कुठेही जायचं असलं तर अर्ध्याच तिकीटनं जातो. काय उद्या थोडेसे यायले होतात, चक्कर गिक्कर येते, थोडं उलटी गिलटी होते, मग अं, बातमध्ये तर सगळं चांगलं होऊन जाते. कोण पैसा उडवीन? तू पैसा उडवायला आहे बाई त्याजवळ, तू फालतूचा खर्च करत राहतं. नाही बाई, म्हटलंच होतं मी ना, हे आली की मला बोलतेच काही ना काही काही ना काही काढतच राहते खोटी. काय बोलू राहिली हो पंचफुला, काय म्हणून राहिली बाप्पा? काही नाही बाई, मी म्हणत होती का आलीच नाही अजून सुप्रिया चाय पाणी घेऊन. हो माय, तुझ्या सुना तू हे काही ऐकत नाही वाटते बरोबर. नाही हो बाई, कामात नाही असतील ना, कामात नाही असेल ते. हे आली सुप्रिया, घ्या बाई चहा घ्या. दे बाई सुप्रिया, आत्याला चहा दे. हो आई, देतो ना चहा, घ्या आत्या चहा घ्या. तिथूनच देता का चहा, इकडे येऊन दे ना. हो हो येऊ राहिली ना, येऊ राहिली. घ्या आत्या चहा. हो दे बाई ना, दे दे चहा. ड्रेस तर मस्त घातला होता ना, मस्त ड्रेस घातला लाल कलरचा. हो हो, आमच्या घरच्याही आणला होता ना ड्रेस, यांना ड्रेस लय आवडते घातलेला, त्यानंच आणला होता माझ्यासाठी. हो का, खासच आहे तुझ्या नवरा, मस्त ड्रेस आणते तुले.
हो आता दे माझ्या दे. नाही बाई पंचफुला, हां खासच आहे म्हटलं तू लगे सुनीले ड्रेस घालू देतं. हां घरात नी तुला काही लाज वाटतं? त्या जीवाला काही लाज आहे? हां किती सूट देऊन ठेवली तू ना त्या सुनाईले, किती सूट देऊन ठेवली. माया सुना असा उलसाक ड्रेस घालू दे बरं एक दिवस बी. हां तेही सासऱ्यासमोर बिना शेवा पदरानं, शेव नाही पदर नाही डोक्यावर काही नाही. हां आणि लगेच आली लगे ड्रेस घालून, आणि तोही हाफ बायाचा. आणि त्या सुनीलही काही लाज नाही. हां सासरा इथं बसेल आहे, शेव पदरानं राव थोडं का काही का काही. हां साडीच नाही घातली बाईनं, काय शेव पदर घेईन. हो हो बाई, मी लय बोलली, लय झालं होतं माघारी ड्रेस घालायच्या बाऱ्यात लयच झालं होतं. अं, लय कलापत झाली माय आमच्या घरात. मी लय बोलली पण अं, काही ऐकलं नाही बाई ताईनं, काही नाही ऐकलं. आपला पोरगाच नाही ऐकत तर सुनील काय म्हणून फायदा, काय म्हणून फायदा? हां सांगा बरं काय म्हणून फायदा सुनीले? लय बोलली होती मी, लय कलापत झाली आमच्या घरी ह्या ड्रेसच्या बाऱ्यात, पण ऐकत नाही हो बाई ना, ऐकत नाही ते. आणि तुझ्या पोराला नाही सांगता आलं का तुले की ड्रेस ग्रेस खाली घेऊन येतो म्हणून सुनीले? हां आपल्या पोराला समजून सांगा, त्या पोराला सांगायला काय झालं तुले? तुम्हाला काय वाटते बाई की मी ना सांगितलं नशील की ड्रेस नको घालू देऊन असं तसं, पण ऐकतात कुठं? हां तेव्हा चुपचाप ऐकून घेतलं मायवाला, डबल जसंच्या तसं. हां मासुनीने घातला होता एक बेर ड्रेस, अशी काढली होती मी ना सटक की आता ड्रेसच्या इकडे पाहिती नाही म्हटलं माई सून. हां आपल्याला नाही आवडत ते ड्रेस आणि ड्रेस घालणं. हां शेवा पदरानं आले पाहिजे सुनीनं. माई सून डोक्यावरचा पदर नाही पडू देत म्हटलं खाली, डोक्यावरचा पदर नाही पडत. इथं तर सासरा बसेल आहे, हां काही हे नाही, पाहुणे येते रावणे येते कोणी येते, चालली लगे ड्रेस घालून. आणि तेही हाफ बायाचा, अन बायाही नाही त्याच्यावाल्या, तेही हाफ बाया आहेत लगे. चांगलीच सूट देऊन ठेवलेली आहे तुला सुनाईले, चांगलीच सूट देऊन ठेवलेली आहे. काय करू बाई, काय करू, ऐकत नाही तर काय करू सांगा बरं तुम्ही. हां काय करू मी आता? तू काही नको करू, आता मी आली ना, मी पाहतो आता सर, आता मी पाहतो सर, मी जशी जशी सांगतो तशी तशी तू कर, पाय तुझ्या घर कसं जाग्यावर येते तर. काही नाही हो बाई, आपण काही बोललो तर पोरं आपल्यालाच बोलतात, मग ते आपल्या बायकाच्या शिकून बोलतात, आपल्या इकडून काय त्याला वाटते अशीच बडबड करत राहते बुढी, काही ऐकत नाहीत. कसे नाही ऐकत, मी पाहतो मग, मी पाहतो. का हो पंचफुला, मला तर तू एकच सून दिसली बाई ना, दुसरी सून तर दिसलीच नाही, कुठं आहे ते? अन बाई ते माहेरी गेलेली आहे, तिच्या मायच्या इथं गेलेली आहे. ते म्हणे की माझी तब्येत काही बरी नाही वाटू राहिली म्हणे, येतो म्हणे मायच्या घरून, तर गेलेली आहे ते. काहीपासून गेली माई बाई? अं, पंधरा दिवस झाले अच्छा ना तिला झाले. पंचफुला लहान नाही झाली बाई ना ती आली, लहान नाही झाली, किती सूट देऊन ठेवली तुला सुनीलले, किती सूट देऊन ठेवली. घरी तिच्या देराचं लग्न आहे, पाहुणे रावणे येणार आहे, तिला काही लाज नाही आहे का? हां मायच्या घरी जाऊन बसली, तुला बी लय सूट देऊन ठेवलेली आहे तर सुनाईले, ड्रेस घाला, हे घाला, ते घाला, मायच्या घरी जाऊन बसा, काही करा, हां काही करा लगे. काही नाही, तब्येत गिब्येत ते एक कारण आहे, अ, प- पुरे कामचोरपणाचे अ, हे आहे म्हटलं कारण, पुरे कामचोरपणाचे. काही नाही, तब्येत गिब्येतचं तर एक कारण आहे, हे पुरे कामचोरपणाचे आहे लक्षण, पुरे कामचोरपणाचे लक्षण आहे ते. काय बोलू, काय बोलू बाई मी, काय बोलू, त्याचे नवरेच त्याला काय बोलत नाही तर आपण काय म्हणता बाप्पा? हां आपण काय बोलता, आपण बोलून वाईट होता? अं, काय बोलून वाईट होता म्हणतं, सासू आहे ना तू, सासू आहे ना, सासूसारखी राहत जाय ना, हां सासूसारखी राहत जाय ना तू. मी तर लय बोलतो व बाई, लय बोलतो मी, दिसूच राहिलं मला किती बोलतो तर, फक्त आमच्यावर डेअरिंग टाकतो तू, बाकी काही नाही. आपल्या सुनाईला तर काही नाही म्हणत. हां सुनाईला तर पुरी सूट देऊन ठेवलेली आहे तुला.
अं, जाऊ दे ना बाई, राहू दे ना आता, आता जाऊ दे, आता काही बोलू नको, राहू दे आता.
राहू दे रे तू, तू राहू दे. पहिले बायकोले बोलत होतं तर म्हणे तिले कायले बोलता, तिले कायले बोलता, आता सुनीले बोलू राहिली तू, आता तेही तू जीवारू राहिली, कायले बोलतं कायले बोलतं म्हणतं. चुप बस, तू याच्याने घर वाया गेलेलं आहे तुझ्या पुरं एवढं.
कायचं वाया गेलं बाई, कायचं वाया गेलं, बरोबर काय? हा जाईन नाही का ते तिच्या माझ्या घरी नाही जाईन का लगे?
राहू दे, तू नको करू एवढी त्या सुनेची चापलूसी. अं, तू काय चापलूसी करू राहिला त्या सुनायची? हो बाई, असेच आहेत हे, असेच आहेत. मी बोलतो ना मा सुनाईले, मला बी असेच म्हणत राहतात, कायले बोलतं कायले बोलतं, राहू दे राहू दे. याच्याच घर वाया गेलेलं आहे पुरं, याच्याच गेलेलं आहे. हां ते तर माहीतच आहे आम्हाला, ते आम्हाला माहीतच आहे आमचा भाऊ कसा आहे तर हे आम्हाला माहीत आहे. तू तुला सांगू राहिली मी, तू बरोबर राह, तू सांभाळून राह, तू बरोबर घर चालवतो आलं, नाही तर घर वाया जायला काही टाईम नाही लागत, बरोबर आहे ना, काही टाईम नाही लागत. मी ना मी ना तर माझ्या सुना पुरा कब्जात करून ठेवलाय म्हटलं, ड्रेस नाही. पहिले माई सून म्हणे ड्रेस घालतो ड्रेस घालतो ड्रेस घालतो, लय उतूत करू राहिली होती. अं, मी ना मा पोराला सांगून चुपच केली. हां मी ना माझ्या पोराले कडक आवाजात सांगेल आहे की बा आपल्या घरात ड्रेस घातलेला चालणार नाही, सुनेनं ड्रेस घातलेला मला आवडत नाही, शेवा पदरानं राहा लागेल तर माझ्या घरात नाही राहा, नाही तर राहू नका. अं, सांगेल आहे मी ना मा सुनाईले, माझी सून एक बी ड्रेस घालत नाही. पहिले म्हणत होत्या, खूप उतूत करत होत्या, ड्रेस घालतो ड्रेस घालतो ड्रेस घालतो. मी ना चुपच करून टाकलं त्याले, एकही आता का नाव नाही घेत ड्रेस घालायचं. हो ना बाई, मी ना बी तुला म्हटलं होतं ड्रेससाठी तर किती बोललेली आहे मी, लय बोललेली आहे, लय बोलली मी, पण ऐकत नाही तर काय करणार कोणी दिले, काय करणार? हां ते पोरच तुझ्या कब्जात नाही आहे, समजलं मला, ते पोरच तुझ्या ऐकत नाहीत. पोरच नाही ऐकत तर सुना कुठून ऐकतील तुझ्या? हां सुना कुठून ऐकतील? नाही हो बाई, ऐकतात सुना ऐकतात मायवाला, असं काही नाही आहे, पण ते ड्रेस ग्रेस घालायचं म्हटलं तर तिनं ते घालतेच बा ड्रेस, ते ऐकतच नाही, ते म्हणते मला कामच नाही सुचत म्हणते साडी घालून. काही नाही सर, नाटक आहे. तिला विचारलं का नाही तुला, तुही माय घालते का म्हणा ड्रेस, तुही माय ड्रेस घालूनच कामं करते का म्हणा, हां तिला साडी घालून कामं जमत नाही का म्हणा त्या मायले, विचारायला तर पाहिजे होतं. हां असं का नाही विचारलं तुला? सर जमते ड्रेस घालून बी अं, कामं करणं जमतात, पण हेच नाटक आहे ते शिल्लकचे. हो बाश काय शिल्लकच्या या, मला साडी घालून काम करता येत नाही अमकन ढमकं. मा सुनाईनं बिल्ले नाटकं केले होते, मी एक नाटक नाही चालू दिलं म्हटलं, मा सुनाईचं एक नाटक नाही चालू दिलं. हो बाई बरोबर बोलल्या तुम्ही, बरोबर बोलल्या तुम्ही, जे बी बोलल्या ना त्या सऱ्या बरोबर बोलल्या. आता मा पोराला येऊ द्या, आता मा पोराला सांगतो मी चांगलं समजावून, चांगल्या समजावून सांगतो आता त्याला. हा बाई पंचफुला, तुले तुझ्या घर जर धाऱ्यावर ठेवायचं असेल तर मी जे सांगू राहिली ते ऐक आणि तसं कर, नाही तर मग अं, नाही ऐकशील तर पस्तावशील बाई ना, तू पस्तावशील मग. हो ना बाई बरोबर बोलू राहिल्या ना तुम्ही, बरोबर बोलू राहिल्या. आता येऊ तर द्या मा पोराले, आता काढतो ना मा पोराची सटक काढतो आणि सुनीची सटक काढतो मी. थांबा ना तुम्ही, तुम्ही इथंच आहे ना, तुम्ही पाहता पाहता तुम्ही मी कशी करतो तर.